श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आवडता वार, आपल्या गुरूंचा वार गुरुवार. तर ज्या स्वामी सेवेकरांना इतर दिवस स्वामींची सेवा करायला वेळ मिळत नाही त्यांनी निदान गुरुवारी तरी स्वामींची सेवाही नक्की करावी. आणि आता आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण हे स्वामी पुण्यतिथीनिमित्त कसं करावं, गुरुचरित्र पारायण करताना त्याचे नियम आणि अटी काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहितीही देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या नियमांचे पालन आपल्याला करायचे आहे याची संपूर्ण माहितीही नक्कीच मिळेल. तर आता 6 मेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त 30 एप्रिलपासून तर 6 मेपर्यंत अखंड नामजपयज्ञ सप्ताह हा साजरा होत असतो. आणि या सप्ताहानिमित्तच आपल्याला सर्वांना गुरुचरित्राचं पारायण हे जरूर करायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो आणि हा ग्रंथ ज्या घरामध्ये असतो त्या घरामध्ये कुठल्याच अडचणी संकट हे येत नाही, कुठलाच वास्तुदोष हा राहत नाही. आणि गुरुचरित्र पठण करणारी, गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान आणि पुण्यवान असते. म्हणूनच आपल्याला सर्वांना स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे जरूर करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सुद्धा या सप्ताहानिमित्त गुरुचरित्राचं पठण हे होत असतं. 30 एप्रिल ते 6 मे या 7 दिवसांमध्ये सप्ताह हा साजरा होत असतो. तर या सप्ताहामध्ये तुम्ही सुद्धा जर तुम्हाला केंद्रात पारायण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही तिथे सुद्धा पारायण करू शकतात आणि जर तुम्हाला केंद्रामध्ये पारायण करायला जमत नसेल तर तुम्ही घरी सुद्धा गुरुचरित्राचं पारायण हे करू शकतात. गुरुचरित्राचं पारायण हे जर तुम्ही सामूहिक पद्धतीने केलं, केंद्रामध्ये जर केलं तर त्याचं फळ हे अनंत पटीने मिळत असतं. स्वामींच्या केंद्रामध्ये जितक्या व्यक्ती या पारायणाला बसलेल्या असतील तितके पारायण आपले एकाच वेळी पूर्ण होतात. आणि आपण जर घरी पारायण केलं तर ते आपलं वैयक्तिक एकच पारायण हे एका वेळी होत असतं. आणि म्हणूनच तुम्हाला जर केंद्रात पारायण करायला जमत असेल तर तुम्ही केंद्रामध्ये नक्की करा, नाही तर घरीसुद्धा करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण जर करायचं असेल तर दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्राचं दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्या घरी आणायचा आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असते की गुरुचरित्राचं पारायण करताना खूप नियम आणि अटी हे आपल्याला पाळाव्या लागतात आणि या भीतीपोटी मनामध्ये इच्छा असून सुद्धा गुरुचरित्राचं पारायण हे ते काही करत नाही. पण मी तर तुम्हाला सांगेल की गुरुचरित्राचं पारायण हे जर तुम्हाला अगदी मनापासून वाटत आहे की करावं तर कुठलीही भीती आणि शंका मनामध्ये न घेता मी जे काही तुम्हाला नियम आज पाळायला सांगणार आहे तेवढे नियम पाळूनच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा. कोणतीही भीती, कोणतीही शंका मनामध्ये न ठेवता एवढे नियम पाळून जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुम्ही पुन्हा परत परत गुरुचरित्राचं पारायण हे नक्की कराल.
तर आता 30 तारखेपासून गुरुचरित्राचं पारायण हे सुरू होणार आहे. सप्ताह हा 30 तारखेपासून सुरू होणार आहे. आणि जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जर करणार असाल तर तिथे फक्त तुम्हाला तुमचा गुरुचरित्राचा ग्रंथ आणि गुरुचरित्राच्या ग्रंथाला एक पाट आणि एक ब्लाऊज पीस आणि तुम्हाला बसण्यासाठी एक आसन एवढंच हे घरून घेऊन जावं लागेल. गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्याला कधीही उघडा ठेवायचा नसतो. जेव्हा आपलं वाचन हे पूर्ण झालं त्यानंतर ते वाचन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला गुरुचरित्र हा ग्रंथ झाकून ठेवायचा असतो. यासाठीच आपल्याला एक ब्लाऊज पीस हा न्यायचा असतो. ब्लाऊज पीस हा नेताना किंवा इतर कुठल्याही कापड हे जर तुम्ही नेत असाल तर फक्त काळ्या कलरचा कापड हा चुकूनही नेऊ नका. इतर कुठल्याही कलरचा ब्लाऊज पीस किंवा कापडा तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाच्या खाली टाकण्यासाठी आणि झाकण्यासाठी नेऊ शकतात. आणि आता जे घरी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे तर त्यांनी ते कसं करावं? तर गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्याला 30 तारखेपासून बसायचं आहे. तर 30 तारखेच्या आदल्या दिवशी म्हणजे 29 तारखेला आपल्याला 4 कुत्रे आणि 1 गाय यांच्यासाठी एक छोटी छोटी चांदकी चपाती बनवायची आहे आणि त्यांना ती खाऊ घालायची आहे. आणि त्यानंतर 30 तारखेला आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि तुमचं देवघर जिथे आहे तिथे बसून तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण करत असताना नेहमी आपल्याला शक्य होईल तर पूर्वेकडे तोंड करूनच गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे कधीही करायचं नाहीये. तुम्हाला जर गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असताना पूजेची मांडणी करायची असेल तर तुम्ही ती सुद्धा करू शकतात आणि त्या मांडणीसमोर बसून तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. पूजेची मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही ती आदल्या दिवशीच त्या पूजेच्या मांडणीची तयारीही करून ठेवा, म्हणजेच तुमची सकाळी उठल्याबरोबर धावपळ होणार नाही, गडबड होणार नाही. 29 तारखेलाच आपलं घर आपल्याला सगळं स्वच्छ करायचं आहे आणि जिथे तुम्ही पूजेची मांडणी करणार असाल, जिथे तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करणार असाल तिथे तुम्हाला सगळी स्वच्छता करायची आहे आणि गोमूत्र सुद्धा शिंपडायचं आहे. आता केंद्रामध्ये सामूहिक गुरुचरित्राचं पारायण हे 30 तारखेला सकाळी 8 वाजता जी भूपाळी आरती होते त्यानंतर वाचन हे सुरू होईल. पण आपण जेव्हा गुरुचरित्राचं घरी पारायण करू तेव्हा ते आपल्याला सकाळी 4 वाजेपासून, पहाटेच्या 4 वाजेपासून तर दुपारच्या 4 वाजेपर्यंत या ज्या कालावधीमध्ये आहे त्या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. फक्त 12 ते 12:30 दुपारची ही जी वेळ आहे त्या वेळेमध्येच आपल्याला गुरुचरित्राचं वाचन हे करायचं नाहीये, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि या वेळेमध्ये दत्त महाराजांची कुठलीच सेवाही करायची नसते. गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करायला आपल्याला जवळजवळ 1.5-2 तास हे लागत असतात. त्याप्रमाणे वेळेचे नियोजन करून तुम्ही 2 तास तरी तुम्हाला गुरुचरित्राचं वाचन हे करायला लागणार आहेत. त्यानुसार वेळेचे नियोजन करून तुम्ही गुरुचरित्राच्या वाचनाची एकच वेळ 7ही दिवसांमध्ये ठेवायची आहे. आणि शक्य झाल्यास सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून पहाटे 5 वाजताच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे करा, कारण यावेळेस आपलं मनसुद्धा प्रसन्न असतं आणि कुठलेच विचार हे आपल्या मनामध्ये नसतात आणि सकाळची वेळ ही अगदी शांत अशी वेळ असते आणि म्हणूनच तुम्ही सकाळी उठून गुरुचरित्राचं पारायण कराल तर ते अतिशय उत्तमच होईल.
आणि पहिल्याच दिवशी जर तुम्ही पहाटे 5 वाजताच वाचनाला बसाल तर तुम्हाला इतर 7ही दिवस पहाटे 5 वाजताच वाचनाला बसायचं आहे. एकच वेळ तुम्हाला 7ही दिवस ठेवायची आहे. तसंच महिला असो किंवा पुरुष असो, कोणीही काळे कपडे घालून गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू नका. त्याचप्रमाणे पुरुषांनी कुठलाही बेल्ट आपल्या कमरेला लावून पारायण करू नका. चामड्याचा बेल्ट लावून पारायण चुकूनही करू नका. महिलांनी गुरुचरित्राचं पारायण करत असताना साडी घालूनच पारायण करायचं आहे आणि मुली पारायण करत असतील तर त्यांनी सुद्धा साडी घालून पारायण करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर पंजाबी ड्रेस घातला तरी सुद्धा चालेल, पण जीन्स पॅन्ट घालून कोणीही पारायण करू नका. मग स्त्री असो किंवा पुरुष असो, मुलगा असो किंवा मुलगी असो, जीन्स पॅन्टवर कधीही चुकूनही पारायण करू नका. पुरुषांनी पारायण करताना सोवळं धोतर जे असतं ते घालून पारायण करा. नाईट ड्रेसवर नाईट पॅन्ट घालून कोणीही पारायण करू नका. महिलांनी गुरुचरित्राचं पारायण हे करत असताना आपल्या डोक्यावर पदर घ्यायचा आहे आणि आपल्या कपाळाला टिकलीऐवजी कुंकू लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या हातामध्ये दोन दोन काचेच्या बांगड्या या जरूर घालायच्या आहेत. आणि तसंच गुरुचरित्राचं वाचन करणाऱ्या व्यक्तीने आपल्या पायामध्ये चामड्याची चप्पलही घालायची नाहीये. 7 दिवस चामड्याची चप्पलही आपल्याला वापरायची नाहीये. आणि गुरुचरित्राचे वाचन हे आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं असतं. गुरुचरित्राचं वाचन करत असताना तुम्हाला जर एकाच बैठकीमध्ये ते करणं शक्य होईल तर अतिशय उत्तम. पण जर अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांना मध्येच वॉशरूमला हे जावं लागतं, तर अशा व्यक्तींना वॉशरूमला जायचं असेल तर ते जाऊ शकतात. पण वाचनाला जेव्हा ते बसतील तेव्हा वाचनाला बसायच्या आधी त्यांना हात पाय तोंड सगळं स्वच्छ धुवायचं आहे, आपल्या अंगावर थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे आणि मग पुन्हा वाचनाला सुरुवात करायची आहे. पण शक्य होईल तर एकाच बैठकीमध्ये तुम्ही गुरुचरित्राचं वाचन करण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुचरित्राचं वाचन करत असताना जर तुम्हाला मध्येच पाण्याची तहान लागली तर तुम्ही गुरुचरित्राचं वाचन करत असताना आपण जेव्हा वाचन करायला बसू तेव्हा आपल्याजवळ खडीसाखरही ठेवायची आहे. आणि मध्ये जेव्हा आपल्याला पाण्याची तहान लागेल तेव्हा दोन दोन दाणे खडीसाखरेचे हे आपण खाल्ले तरी सुद्धा चालतील. आणि गुरुचरित्राचं वाचन हे आपल्याला थोडं मोठ्याने करायचं आहे. वाचताना थोडं मोठ्याने आपल्याला गुरुचरित्राचं वाचन हे करायचं आहे. गुरुचरित्राचं वाचन करत असताना आपल्याला बाहेरचं कोणाच्याही घरचं खायचं नाहीये. आपली आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हातचं अन्न तुम्ही खाऊ शकतात. आणि गुरुचरित्राचं वाचन करताना आपल्याला उपवास करायची गरज नाही. दोन्ही वेळेस आपल्याला एक धान्य फराळ हा खायचा आहे. कांदा लसूण हा आपल्याला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. एक धान्य फराळ खायचा आहे म्हणजे काय, तर जर पहिल्या दिवशी तुम्ही गव्हाची पोळी खाल्ली तर तुम्हाला इतर 7ही दिवस दोन्ही वेळेस गव्हाची पोळीच खायची आहे. आणि जर पहिल्या दिवशी जर तुम्ही भाकरी खाल्ली तर तुम्हाला इतर 7ही दिवस भाकरीही खायची आहे. तर पारायण करत असताना आपण कोणकोणत्या भाज्या या खाऊ शकतो याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी बनवेल आणि तो सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड करेल. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण कोणकोणत्या भाज्या या खाऊ शकतो. गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन चालू असताना पुरुषांनी दाढीही चुकूनही वाढवायची नाहीये आणि जर दाढीही करायची वेळ आली तर स्वतःच्या हातानेच करायची आहे.
त्याचप्रमाणे नखंसुद्धा ही आपल्याला वाढवायची नाही आहेत आणि 7 दिवस कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन हे आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे या 7 दिवसांमध्ये गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये कुठेही अंत्यविधीला सुद्धा जाऊ नका. गुरुचरित्र वाचताना त्या वाचनामध्ये तुम्ही चुकूनही 7 दिवसांमध्ये खंड हा पडू देऊ नका. आणि जर समजा तुम्हाला जर या 7 दिवसांमध्ये मध्येच सुतक आलं, कोणी जर अचानक तुमच्या घरामध्ये मृत्यू पावलं तर अशा वेळेस तुमच्या मित्रांकडनं म्हणा, मैत्रिणीकडनं म्हणा किंवा इतर दुसऱ्या कुठल्या व्यक्तीकडनं गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही पूर्ण करून घ्या. तुम्हाला स्वतःला तर अशा वेळेस गुरुचरित्राचं पारायण हे करता येणार नाही, मग अशा वेळेस इतरांकडनं हे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या, पण खंड हा चुकूनही पडू देऊ नका. आणि जर या 7 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या मासिक धर्माची डेट ही माहिती असेल तर ती डेट तुम्ही लक्षात घेऊन या गुरुचरित्राचं पारायण तुम्ही आता करण्याऐवजी नंतर केलं तरीसुद्धा चालेल, पण आताच या गुरुचरित्राच्या पारायणाला चुकूनही सुरुवात करू नका. पण आता काही काही वेळेस असं सुद्धा होतं की अचानकच मासिक धर्माची तारीख ही तर पुढची असते, पण 4-5 दिवस आधीच मासिक धर्म हा येऊन जातो. आणि अशी समस्या जर तुम्हाला उद्भवलीच, गुरुचरित्राचं वाचन करायला तुम्ही बसलात पण मध्येच जर तुम्हाला मासिक धर्म आला तर काय करायचं? तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरात इतर कुठली स्त्री असेल, तुमची जाऊ असेल किंवा तुमच्या सासूबाई असतील किंवा तुमची मुलगी असेल तर तिला तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करायला सांगा, पण खंड हा पडू देऊ नका. आणि तुमच्या जागी जी व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण हे करणार असेल तर तिने सुद्धा या पारायणाचे सगळे नियम हे पाळले पाहिजेत. आणि शक्य होईल तर मासिक धर्माची तारीख लक्षात घेऊनच तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करा. मासिक धर्म हा तुम्हाला येणार असेल तर तुम्ही चुकूनही आता गुरुचरित्राच्या पारायणाला बसू नका. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन हे आपण सुरू करू तेव्हा आपल्याला आपण हा जो ग्रंथ आहे जो आपण एका पाटावर मांडणार आहोत त्याची सर्वात आधी वाचन करायच्या आधी पूजा करायची आहे. आणि वाचन आपण जेव्हा रोज सकाळी वाचायला बसू तेव्हा वाचन सुरू करण्याच्या आधी आपल्याला सर्वात आधी रोज न चुकता स्वामी स्तवन वाचायचं आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्याचप्रमाणे गायत्री मंत्राचा सुद्धा आपल्याला एक माळ जप करायचा आहे आणि गणपती अथर्वशीर्षाचं पठण करूनच आपल्याला त्यानंतर पुढच्या अध्यायांचं वाचन हे सुरू करायचं आहे. तसंच गुरुचरित्राच्या या ग्रंथाला आपल्याला रोज नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि रोज आरतीसुद्धा करायची आहे. तर आपल्याला या ग्रंथाला नैवेद्य काय दाखवायचा आहे तर गुरुचरित्र वाचन करणारी व्यक्ती जे अन्न खाईल त्या पदार्थांचाच नैवेद्य या पोथीला, या ग्रंथाला आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन आपण या सप्ताह कालावधीमध्ये 7 दिवसांमध्ये करणार आहोत. तर रोज संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण हे जरूर करायचं आहे. विष्णू सहस्रनाम हे आपल्याला यासाठी वाचायचं आहे की वाचताना आपल्याकडनं ज्या काही चुका या होतील किंवा दिवसभरातून आपल्याकडनं ज्या काही चुका होतील त्या चुकांचं क्षालन होण्यासाठीच आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे वाचायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन चालू असताना आपल्याला गादीवर झोपायचं नाहीये, बेडवर झोपायचं नाहीये, तर खाली झोपायचं आहे. पण ज्यांना कोणाला काही मानेचा, मणक्यांचा किंवा कमरेचा काही त्रास असेल तर अशा व्यक्ती खालीच 2-3 ब्लँकेट, बेडशीट वगैरे टाकून, गोधडी टाकून त्यावर झोपू शकतात.
त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन हे आपल्याला खाली आसनावर बसूनच करायचं आहे. पण ज्या काही वयोवृद्ध व्यक्ती आहे त्यांना खाली बसता येत नाही तर त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा या गुरुचरित्राचं पारायण केले तरी सुद्धा चालेल. पण गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्याला मांडीवर घेऊन कधीही वाचायचा नाहीये. जर तुम्ही खुर्चीवर बसून पारायण करत असाल तर तुम्हाला या ग्रंथासाठी एक टेबल हा घ्यायचा आहे, पण मांडीवर ठेवून गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करू नका. तसंच 7 दिवस आपण हा गुरुचरित्र ग्रंथ वाचताना ज्या पहिल्या दिवशी ज्या ठिकाणी ठेवला असेल त्याच ठिकाणी आपल्याला तो ठेवायचा आहे. आपलं 7 दिवसांचं वाचन पूर्ण होईस्तोवर आपल्याला हा गुरुचरित्र ग्रंथ हलवायचा नाहीये. आणि गुरुचरित्राचं पारायण करत असताना या 7 दिवसांमध्ये आपल्याला नेहमी रोज झोपताना रात्री डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. कारण रात्री झोपेमध्ये स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज तुम्हाला 7 दिवसांमध्ये साक्षात झोपेमध्ये येऊन तुम्हाला दर्शन देत असतात, म्हणून तुम्हाला डावी कुशीवर झोपायचं असतं. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन करताना आपल्याला जेवण करून कधीही वाचायचं नाहीये. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की गुरुचरित्राचं वाचन तुम्ही पहाटे सकाळची जी वेळ शांत वेळ असते त्या वेळेतच नक्की करा. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन आपल्या घरामध्ये 7 दिवस हे चालू असताना आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती हे जरूर करायची आहे. तर हे असे अगदी साधे सोपे असे नियम गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला पाळायचे आहे आणि हे नियम तुमच्याकडनं पाळले जात असतील तर आणि तरच तुम्ही या गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा. पण मी हे जे काही नियम तुम्हाला सांगितले आहे ते खूप काही कडक नाही आहेत. या गुरुचरित्राचे पारायण करताना हे नियम तुम्ही सहज पाळू शकतात आणि एकदा आपण गुरुचरित्राचं पारायण आपल्या आयुष्यामध्ये केलं तर त्याचे आपल्याला खूप सारे अनुभव हे येतात. आणि म्हणूनच नियमांचं बंधन हे डोक्यावर घेऊन नियमांबद्दल भीती बाळगून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे करण्याचं टाळण्यापेक्षा हे अगदी साधे सोपे नियम आहेत ते पाळून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा. पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने गुरुचरित्राचं पारायण करा. तुम्हाला स्वामी समर्थ महाराज हे नक्कीच प्रचिती देतील. एकदा पारायणाला बसले की तुमच्याकडनं स्वामी समर्थ महाराज हे पारायण नक्की पूर्ण करून घेतील. फक्त पारायणाला बसण्याच्या सुरुवातीच्या आधी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जायला जर जमलं तर तिथे जाऊन तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे आणि एक नारळ आणि खडीसाखरही ठेवायची आहे आणि विनंती अशी करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, मी आता गुरुचरित्राच्या पारायणालाही उद्यापासून सुरुवात करत आहे, तर तुम्ही माझ्याकडनं हे पारायण अखंडपणे खंड न पडता 7 दिवसांचं पारायण तुम्ही माझ्याकडनं पूर्ण करून घ्या, अशी विनंती आपल्याला करायची आहे. आणि जर केंद्रात जायला नाही जमलं तर तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तिथे सुद्धा तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवून विनंती केली तरीसुद्धा चालेल. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमची कुठली इच्छा आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी संकल्पयुक्त हे गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर तुम्ही पहिल्याच दिवशी या पारायणाचा संकल्प हा करायचा आहे. आणि कुठलाही संकल्प न करता जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर तुम्ही तसं सुद्धा ते करू शकता. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला कोणते नियम हे पाळायचे आहेत, कोणते नियम लक्षात घेऊन आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे, कसं करायचं आहे, आणि पारायणाची सुरुवात ही कधीपासून करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि जर चुकून एखादी काही महत्त्वाची माहिती देण्याची जर राहून गेली असेल तर ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईल. तर हे नियम लक्षात घेऊन तुम्हीसुद्धा या स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त 30 एप्रिलपासून गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. म्हणजेच गुरुचरित्र पारायणाबद्दलचे नियमांची माहिती इतरांनासुद्धा मिळेल आणि याचा उपयोग त्यांनासुद्धा होईल. आणि आजचा हा व्हिडिओ आपण आता इथेच थांबवूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.